ऋत्विक, पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये.
हॅलो.
अ, कसा आहेस आणि नवीन मालिका तुझी येते, सो कसा रिस्पॉन्स तुझ्यापर्यंत येतोय?
अ, मला मी खूप छान आहे आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही सगळे बरे असाल असं मी एक आशा एक व्यक्त करतो. आणि अ, माझी पहिलीच मालिका आहे ज्यामध्ये असा माझा प्रॉमिनंट असा रोल आहे. तर रिस्पॉन्स खूप छान येतो आहे. सोशल मीडिया प पासून म्हणजे वेगवेगळे मेसेजेस मला येत असतात आणि मला खरंच खूप छान वाटतं आहे की लोकांना माझा रोल खूप आवडतो आहे या मालिकेत.
जेव्हा ही मालिका तुझ्यापर्यंत आली, म्हणजे तुला कळलं की तुला या मालिकेत काम करायचं आहे, तुझी पहिली रिॲक्शन कशी होती आणि घरच्यांना सांगितल्यावर त्यांची रिॲक्शन कशी होती?
हं, हं. अ, मी खरं म्हणजे मागचे दीड एक वर्ष तरी काम शोधत होतो. अ, मी आधी काही छोटे-मोठे ह्याच्यामध्ये केलेले होते. मी ललित कला केंद्रामधून पासआउट झालो दोन हजार बावीसमध्ये आणि त्यानंतर मी कम्प्लिटली ब्लँक होतो की काय करावं, कसं पुढे जावं आणि अ, मी स- खूप वेगवेगळे ऑडिशन्स देत होतो. तर जरा काही ना काही कारणांमुळे माझे काही संध्या हुकल्या आणि किंवा नवीन असतानाच प्रत्येकाला स्ट्रगल येतो, सो तसा माझ्या आयुष्यात पण स्ट्रगल होता. आणि अचानक म्हणजे त्या वेळेला मी थोडा आजारीच होतो आणि ज्यावेळेला पहिल्यांदा मी अ, याची ऑडिशन दिली त्यावेळेला मला पूर्णपणे कल्पना नव्हती. मला फक्त सांगितलेलं स्टार प्रवाहाची सिरियल आहे आणि असं अ, सोहम नावाचं कॅरेक्टर आहे, अ, तो हिरोचा धाकटा भाऊ आहे आणि त्यांनी मला स्क्रिप्ट पाठवली. तर अ, मी असं होतो की नाही, आपल्याला काही एक करून, कारण स्टार प्रवाहासारख्या चॅनलबरोबर काम करताना अ, आपल्याला तरी काय, सो मी पूर्णपणे माझं हंड्रेड पर्सेंट देऊया अशा रीतीने मी हे केलेलं होतं. मी घरच्यांना काही सांगितलेलं नव्हतं. म्हणजे माझी आईच शूट करत होती. तिला खूप अ, उत्सुकता होती, कुठल्या ह्याचं आहे, काय आहे. मी म्हणालो थांब तू. अ, ती खूप मोठी फॅन आहे खरं म्हणजे स्टार प्रवाहाची, ती सगळ्या सिरियल बघते. तर मी अ, तिला म्हणालो तू थांब, आपण हे करूया. आणि मी ऑडिशन वगैरे तिनेच शूट केली, मी अ, दिली ऑडिशन आणि मी तिला, ती मला तरी विचारत होती कशाचं आहे काय आहे. मी म्हणालो नाही तू जरा थांब. आणि दुसऱ्याच दिवशी मला कळलं आणि ज्या वेळेला मला कळलं, म-, मला काय रिॲक्ट व्हावं हेच कळत नव्हतं. आधीच मी आजारी होतो, पण मी हळूच आतमध्ये म्हणजे आई तिच्या रूममध्ये होती, मी तिला जाऊन सांगितलं की आई, अ, मला स्टार प्रवाहाची सिरियल मिळालेली आहे. तो त्यानंतर माझी आई आणि त्यानंतर माझे बाबा दोघंही प्रचंड खुश झालेले होते की चला बाबा, मुलाला शेवटी इतके दीड वर्ष जो श-, काम शोधतोय त्याला मिळालं काहीतरी. आणि मी पण प्रचंड आनंदी होतो की बाबा चला काहीतरी आता सुरू होईल माझ्या आयुष्यात, कारण की एकदा तुम्ही स्टार प्रवाहाबरोबर काम करायला लागलात तर त्यानंतर तुमचं करिअर हळूहळू सेटल होईलच, याचा एक, याची एक आशा होती. आणि मी, अ, त्यानंतर मग, अ, थोडा वेळ गेला आमची मालिका सुरू व्हायला, पण आता जेव्हा सुरू झाली त्यानंतर तर बाबा बघायला नको, लोकांना खूप आवडते हेही माझ्या लक्षात येतं आहे. आणि मला काम करायला अशी खूप एक वेगळाच उत्साह माझ्यामध्ये आलेला आहे की नाही बाबा, आपल्याला अजून चांगलं करायचं आहे, अजून चांगलं करायचं आहे. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर अद्वैत म्हणजेच अक्षर कोठारी बरोबरच मी रूम शेअर करतो आहे. सो त्याच्याकडून पण मला खूप शिकायला मिळतं ही सिरियल करताना. आणि तुम्हाला आता हळूहळू अजून सोहम कॅरेक्टर कसं पुढे जातं आहे हे तुम्हाला लक्षात येईलच.
नक्कीच अ, सोहम कॅरेक्टर लोकांनाही आवडतोय, कारण तुझं जे समजूतदारपणा आहे, अ, ऋत्विक रिअल लाईफमध्ये तसं आहे का?
हम्म. मी तसा <laughs> बघायला गेलं थोडा त्याच्यासारखंच माझं पा हे आहे, पात्र आहे आणि ॲक्च्युली त्याच्यामुळेच ते मला थोडं जास्ती डिफिकल्ट पण जातं आहे. कारण काय आहे की तो समजूतदार आहे. एवढा समजूतदार मी पहिल्यापासून नाही आहे. हळूहळू म्हण म्हणू शकता तुम्ही की जशी थोडी थोडी मॅच्युरिटी येत जाते तशी अशी मॅच्युरिटी येत जाते. हा जरा जास्तीच समजूतदार आहे, म्हणजे मी एवढंही माझ्या भावाचं ऐकून घेतलं नसतं, पण हा जरा जास्तीच समजूतदार आहे. त्याला सिच्युएशनचं भान खूप चांगलं आहे की बाबा आपल्याला कुठे बोललं पाहिजे, कुठे नाही बोललं पाहिजे आणि आपल्या भावाला कसं आपण हँडल करू शकतो आणि त्याचबरोबर त्याला काय बरोबर आहे काय चूक याची व्यवस्थित त्याला कळतं सोहमला. मला आता त्याचं कॅरेक्टर आहे एक तेवीस चोवीस वर्षाच्या याचं आणि मी सव्वीस वर्षाचा आहे. तर जेव्हा मी तेवीस चोवीस होतो त्यावेळेला एवढं भान नव्हतं, नक्कीच नव्हतं. त्यामुळे हे कॅरेक्टर जास्ती समजूतदार आहे एवढं तर नक्की.
नक्कीच, कारण प्रेक्षकांनाही ते पाहायला आवडतोय आणि अ, तुला असंच रिस्पॉन्स मिळत राहील.
हो.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आपण भेटत भेटतच राहूया आणि नवनवीन सेगमेंट करतच राहूया.
Yes yes thank you so much.